हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून मला यूट्यूबवरती हा व्हिडिओ बनवायचा होता. फर्स्ट ऑफ ऑल, माझी जी ऑडियन्स आहे, तर माझी ऑडियन्स ते सगळेजण आहेत ज्यांना लाईफमध्ये खूप ग्रोथ हवी आहे आणि ते खरंच पर्सनल डेव्हलपमेंट, self growth या सगळ्याबद्दल बोलत असतात, सर्च करत असतात. तर येस, आणि तुम्हाला ज्या काही पर्टिक्युलर टॉपिकवरती असेल किंवा जे काही टॉपिक आवडतात ते तुम्ही कमेंट करता, ते छान वाटतं. आणि डायरेक्टली की तुम्ही मला इंस्टाग्रामवरती DM पण करू शकता. ओके, पर्सनल गायडन्स पाहिजे असेल किंवा क्लॅरिटी कॉल घ्यायचा असेल तर. तर आजचा माझ्या व्हिडिओचा मेन सब्जेक्ट आहे, बऱ्याचदा मी ह्याबद्दल बोलत असते की आपल्याला जे काही माहिती असतं, आपल्याला असं वाटतं की खूप सारं माहिती करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बऱ्याच वर्षापासून मी कोचिंग मध्ये आहे आणि मलाही असं वाटायचं आधी की खूप सारे पॉडकास्ट बघणं किंवा खूप सारं माहीत करून घेण्यामागं खूप जोर असायचा की त्यामध्ये खूप सारा वेळ इन्व्हेस्ट व्हायचा. पण नंतर हळूहळू गोष्टी अशा कळायला लागल्या की फक्त माहीत करून घेऊन इनफ नाही आहे, तर आपल्याला प्रत्येक वेळी ठीक आहे, थोडंसं जरी आपल्याला माहीत करून घेतलं आपण गोष्टी, कारण आजकाल गुगलवरती आणि सगळीकडे सगळं अवेलेबल आहे, नॉलेज भरभरून आहे, पण ते नॉलेज आपण किती घेऊन किती इम्प्लिमेंट करतो आपल्या आयुष्यावरती, आपल्या डे टू डे लाईफवरती, ते महत्त्वाचं असतं. सो आजचा टॉपिक एवढाच आहे, knowing is not enough. Okay, आपल्याला शाळा कॉलेजमध्ये आपण बरंच काही शिकलो आहे, बरंच सारं नॉलेज आपल्याला माहिती आहे, किती साऱ्या गोष्टी आपण आपल्या खऱ्या आयुष्यावरती इम्प्लिमेंट करतो ते आपण स्वतःलाच आपण प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला माहिती होतं. आणि मी एक ॲज अ तुम्हाला लाईफ अँड माइंडसेट कोच किंवा NLP practitioner म्हणून हे सगळं एक त्याच्या पुढं जाऊन हे सांगते की बाबा आपण आपल्या आयुष्याचे किती वर्ष इन्व्हेस्ट केलेत शाळा कॉलेज ह्या सगळ्यांमध्ये आणि त्यातून आपण काय होऊन बाहेर आलोय, काय शिकलोय त्या सगळ्यामधून. ओके, बऱ्याचदा असे स्टेटमेंट मी ऐकले आहेत की शाळा कॉलेजमधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकवत नाहीत, पण बरंचसं काही आपण शिकलेलं असतो त्या 5-6 वर्षामध्ये, कॉलेज टायमिंगमध्ये आपण आपल्याकडे किती सारे फ्रेंड्स आलेत, काय आपण शिकून बाहेर आलोय, त्या कॉलेजमध्ये एंट्री होण्याच्या आधी आपण काय होतो, कसे होतो, ओके, ओव्हरऑल आपली डेव्हलपमेंट काय होती आणि तिथून बाहेर पडताना आपण काय काय घेऊन बाहेर पडलोय. तर प्रत्येक वेळी प्रत्येक फेजला आपण बरंचसं काही घेऊन बाहेर पडत असतो. तर त्या सगळ्याबद्दल ग्रॅटिट्यूड असणं, त्या त्या फिलिंगमधून बाहेर येणं महत्त्वाचं असतं की बाबा मला इथून खूप काही शिकायला भेटले, किती छान छान टीचर होते आपल्याला, काय काय शिकवलं आहे त्यांनी, त्यांच्या सब्जेक्टच्या विषय सोडून बरंचसं काही आपण त्यांच्याकडून शिकलेलं असतं. सो अशा पद्धतीचं बऱ्याचशा गोष्टी असतात. सो तुम्हाला काय काय माहिती आहे, एक पर्टिक्युलर शब्द घ्या, त्याबद्दल काय काय माहिती आहे तुम्हाला. लाईफबद्दल किती साऱ्या गोष्टी माहिती आहेत तुम्हाला, वेगवेगळ्या पद्धतीच्या, वेगवेगळ्या लोकांकडून आत्तापर्यंत तुम्ही ऐकलेले, आत्तापर्यंत शिकलेले, पण त्या किती गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करता हे खूप महत्त्वाचं आहे. हे एक रिअलायझेशन आज मला झालेलं आहे लाईफबद्दल की आपल्याला खूप काही माहीत करून घेण्याची एक आतुरता असते की आज हे मला कंप्लीट करायचंच आहे, हे मला शिकायचं आहे, मला ऐकायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. पण मी आता ठरवलं आहे की ठीक आहे, एखादी गोष्ट तुम्ही माहीत करून घ्या आणि ती कशी आजच इम्प्लिमेंट होतीये ते बघा, त्यांनी जास्त रिझल्ट भेटत आहेत आयुष्यामध्ये. So yes, thank you so much सगळ्यांना इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितलात, कमेंटमध्ये सांगा. आणि वन ऑन वन डायरेक्टली तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये तुम्ही कुठे स्टक झाला असेल किंवा तुम्हाला ग्रोथ हवी असेल लाईफमध्ये तर नक्की कनेक्ट व्हा माझ्यासोबत. आणि माझ्या फेसबुकच्या माझं एक कम्युनिटी आहे, तिथं तुम्ही फ्रीमध्ये तुम्हाला ट्रेनिंग्स भेटतील की तुम्हाला कसं लाईफमध्ये तुमच्या लाईफमध्ये पैसे कसे तुम्हाला आकर्षित करता येईल किंवा कसं तुम्ही स्वतःला तुमच्या हाय एनर्जीमध्ये, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये तुम्हाला ठेवता येईल, कसं तुम्हाला अलाईन राहता येईल, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी छान छान ट्रेनिंग्स बनवल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा, नक्की ऐका. Okay, thank you so much. भेटूया नंतर. Bye bye.